सापडेल सापडेल, तुम्ही काळजी करू नका. फॅमिली कुठे आहे? फॅमिली कुठे आहे? सापडेल, तुम्ही काळजी करू नका. सापडेल सापडेल. किती कुठे होते ते?
ते ब्रिजवरच होते, ब्रिज.
तुम्ही काळजी करू नका. समोरच्या बाजूला असू शकतो ना बेटा, कदाचित समोरच्या बाजूला असेल. तुम्ही असं करा, एक मिनिट ताई, काळजी करू नका ताई.
पाठवले ते काही काही पवनाला पाठवले ते आणि काही अथर्वला पाठवले.
मागे पीछे हो जाएंगे.
मागचे मागचे लोक जरा कमी करा.
नाही, मी हॉस्पिटलमध्ये चालले आता. नाही नाही, आता नाही. सापडेल सापडेल, तुम्ही काळजी करू नका. फॅमिली कुठे आहे? फॅमिली कुठे आहे? सापडेल, तुम्ही काळजी करू नका. सापडेल सापडेल. किती कुठे होते ते?
ते ब्रिजवरच होते, ब्रिज.
तुम्ही काळजी करू नका. समोरच्या बाजूला असू शकतो ना बेटा, कदाचित समोरच्या बाजूला असेल. तुम्ही असं करा, एक मिनिट ताई, काळजी करू नका ताई. असं करा, तुम्ही ह्या तिघांना घेऊन जा तिकडे. जावा जावा जावा.
मध्ये पाठवले ते काही काही पवनाला पाठवले ते आणि काही अथर्वला पाठवले.
काही काळजी करू नका. ते हॉस्पिटलमध्ये असतील कदाचित, त्या बाजूने नेलं असेल, आपल्याला कसं कळणार बेटा? जरूर खूप लोक सुखरूप आहेत, निघाले ताई, घाबरू नका प्लीज, घाबरू नका. हा प्लीज प्लीज, माझी विनंती आहे बेटा, नक्की सुखरूप असतील, नक्की असतील नका. हा.
ताई इकडे तुमचं नाव वगैरे सांगा. फोन उचलतो.
आता माझं.